नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेळीपालन करत असताना शेड बांधणी कशी असावी याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आपल्या बजेटनुसार व जागा आणि शेळ्यांची संख्यानुसार तुम्ही शेडची उभारणी करू शकता. तो शेडची बांधणी ही वरील फोटोत दाखवली त्याप्रमाणे करावा, जेणेकरून शेळी लघवी किंवा लेडी हे लाकडी फळीतून खाली पडेल व वरती शेळीला घाण होणार नाही व ओलावा होत नाही, त्यामुळे इतर बिमारीपासून शेळीचा बचाव होतो. शेडमध्ये अशा लाकडी पाटीचा फळीचा वापर करावा, जेणेकरून शेळीची लेढी व लघवी ही खाली पडेल व अशी लाकडी पाटीमुळे जमीन ओली राहिल्याने सर्दी, खुराचे पायाचे आजार होत असतात आणि खाली जमीन चाटल्याने लाळेवाटे जमिनीचे जंतू पोटात जाऊन जे छोटे मोठे आजार पडतात त्यापासून बचाव होतो. उन्हाळ्यात थंड आणि हिवाळ्यात गरम अशी शेळ्यांना लाकडी फळ्या देत असतात, त्यामुळे लाकडी फळ्याचे खूप महत्त्व आहे. जर लाकडी फळ्या परवडत नसतील तर बांबूची ताटी किंवा जर शेड जमीन लेवल असेल तर जमीन चांगली निवडावी किंवा जमिनीवर आडव्या विटा अंथरून पण करू शकता, जेथे करून लघवी ते विटा शोषून घेतील, जमीन ओली राहणार नाही. शेळ्यांची संख्या व शेडचा आकार व आपल्या उपलब्ध जागेनुसार वरील फोटोत दाखवल्याप्रमाणे शेडच्या समोर शेळ्यांना पाच पावली म्हणतात तसे हे मोकळे करण्यासाठी व खाल्लेलं अन्न पचन होण्यासाठी मोकळी थोडी का होईना जागा सोडावी, जेणेकरून शेळ्या हिवाळ्यात ऊन खातात व फिरत असतात. दिवसातून 2 वेळा तरी त्यांना मोकळ्या जागेत फिरू द्यावे. शेडमध्ये मध्यभागी अशी जागा सोडावी जेणेकरून आपण चारा टाकण्यासाठी जाऊ शकतो व पाहणी करण्यासाठी शेवटपर्यंत जाता येते व सर्व शेळ्यांना खाद्य व पाणी पाजता येते. शेडच्या समोरची जागा सोडली त्या जागेमध्ये अशी जागोजागी पाणी ठेवावे, पोटभर पाणी त्यांना मिळाले पाहिजे. शेडच्या समोरील जागेत असे चारा खाण्यासाठी गव्हाण किंवा टोपले ठेवावे, जसे भूक लागेल त्याप्रमाणे खात राहतील. भरपूर चारा आणि पाणी याची व्यवस्था करावी. उत्तम आरोग्य बनण्यासाठी पूरक आहार आणि पाणी आवश्यक असते. आहार आणि आरोग्य चांगले झाले तर व्यवसाय चांगला होईल व उत्पन्नही वाढेल. खाली काही शेडचे फोटो आहेत. आपल्या बजेट व सोयीनुसार हलके भारी शेडची उभारणी करावी. सुरुवात असेल तर नवीन असाल तर कमी भांडवल व कमी शेळ्या व झोपडी पाचट व कडबा ताटवा वापरून करावे. जसा अनुभव येईल त्याप्रमाणे व्यवसायात वाढ करू शकता. शेळी ही गरिबाची गाय अस म्हटले जाते आणि शेळी पालनात जगात भारताचा प्रथम क्रमांक आहे. शेडची रचना कशी असावी? मित्रांनो, शेड बांधण्यापूर्वी खालील मुद्दे लक्षात घ्यावे. उत्तर बाजूला प्रत्येक कप्प्याप्रमाणे गव्हाण ठेवून मग स्वस्तातील जाळीचा 2 ते 3 फुटाचा दरवाजा लावावा. जर तुम्ही मधोमध ठेवणारी गव्हाण बनवणार असाल तर मग उत्तर बाजूला जाळी व दरवाजा अशी रचना करावी.
सुका चारा, खुराक व सामान ठेवण्याचे कप्पे सर्व बाजूने व्यवस्थित बंद करून 4 ते 5 फुटाचा दरवाजा बनवावा. शेडचे छत चारही बाजूंनी भिंती, जाळी व गव्हाणपासून किमान 3 फूट बाहेर येईल असे बनवावे. कमी मेहनतीत व कमी वेळात सर्व कामे होतील अशाच प्रकारे शेडची रचना करावी. वरील केलेल्या सूचनांवर आधारित शेडची एक रचना आम्ही पुढे दिली आहे. तुम्ही तुमच्या प्राण्याची संख्या, निवडलेल्या जागेच्या आकारानुसार दिलेल्या रचनेत बदल करू शकतात. शेड बांधण्यापूर्वी खालील मुद्दे लक्षात घ्यावे. सर्वात पहिले बोकडांची संख्या 10, 20, 30 बोकडांच्या 3 गटाप्रमाणे रचना करावी. एका करडाला 25 ते 30 किलो होईपर्यंत कमीत कमी 5 स्क्वेअर फूट जागा पुरेशी होते. त्याप्रमाणे करडांची संख्या गुणिले 5 स्क्वेअर फूट इतकी शेड व मोकळी जागा गरजेची आहे. शेडची लांबी पूर्व पश्चिम असावी, त्यामुळे पावसापासून संरक्षण मिळून दिवसभर शेडमध्ये खेळती हवा व भरपूर सूर्यप्रकाश मिळतो. शेडची पूर्व व पश्चिम बाजू दगड, वीट, लाकूड, गवत, कडबा, तुरकाड्या किंवा जुना पत्रा यापैकी कमी खर्चातील पर्याय वापरून पूर्ण बंद कराव्यात, जेणेकरून ऊन, पाऊस, थंड व गरम वाऱ्यांपासून बोकडांचे रक्षण होऊन आरोग्य उत्तम राहील. दक्षिण बाजू 4 फुटापर्यंत वरील नमूद केलेल्यापैकी कमी खर्चातील पर्याय वापरून बंद करावी व 4 फुटाच्या वर उघड बंद होणारा गोणपाट किंवा बॅनरचा पडदा लावावा. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शेडची माहितीबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. आवडली तर नक्की शेअर करा. धन्यवाद.